येणारी लोकसभा निवडणूक EVM ऐवजी बॅलेट पेपरवर, या एका गोष्टीमुळं बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते का? काय आहे यामागचं कारण? नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मुद्द्यावर बोलूया विशेष भागामध्ये आज बॅलेट पेपरवर निवडणूक होईल का या संदर्भात बोलणार आहे, कारण अशा आशयाचे मेसेज आता सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना दिसत आहेत. EVM hack होत असल्याचे अनेक आरोप झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालय असेल किंवा निवडणूक आयोग असेल याकडं कुणीही गेलं नाही आणि ते हॅक करून दाखवलं नाही. आणि 2024ची आता लोकसभा निवडणूक ज्यावेळी होते तर त्यावेळी नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये ती बॅलेट पेपरवर घ्यावी लागेल अशी चर्चा आहे. काय आहे यामागचं कारण? खरंच बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते का? EVM machines असताना ballot paper खरंच वापरला जाईल का? या सगळ्या संदर्भामध्ये आपण आजच्या मुद्द्यावर बोलूया, आपल्या विशेष भागामध्ये बोलणार आहे. मंडळी, EVM मशीनचा जो सर्वात पहिल्यांदा वापर ज्यावेळी झाला ना त्यावेळी देखील EVMमुळंच माझा पराभव झाला असं त्या पराभूत झालेल्या उमेदवारांना आरोप केला होता आणि आपल्या पराभवाचं खापर त्या EVMवरती फोडलं होतं. हे जे EVM machine आहे ते भारतामध्ये पहिल्यांदा त्याचा शोध लागला 1980मध्ये. MB Hanifa यांनी या मशीनचा शोध लावला. मे 1982मध्ये केरळ विधानसभा निवडणुकीत या मशीनचा पहिल्यांदा वापर झाला. परावूर विधानसभा मतदारसंघातल्या 50 मतदान केंद्रावर हे मशीन वापरलं गेलं होतं. त्यावेळी लागलेल्या निकालानंतर निवडणुकीमध्ये जे पराभूत झाले होते HC Jose या उमेदवारानं पराभवाचं खापर हे EVMवर फोडलं होतं. त्यानंतर बराच काळ मशीनचा वापर थांबला. 88मध्ये कायद्यामध्ये सुधारणा करून निवडणूक आयोगाला मतदान यंत्र वापरण्याचा अधिकार प्राप्त झाला आणि नोव्हेंबर 98च्या विधानसभा निवडणुकीत मध्य प्रदेशातल्या 5, राजस्थानच्या 6 आणि दिल्लीतल्या 6 अशा विधानसभा मतदारसंघामध्ये या EVM मशीनचा प्रयोग म्हणून वापर करण्यात आला. पुढं 2004 नंतर तर सर्वच निवडणुकांमध्ये हे सर्रासपणे कंपल्सरी वापरलं जाऊ लागलं. तेव्हा भाजपचे जे लोक आहेत ते काँग्रेसच्या लोकांवर EVM hack केल्याचा आरोप करायचे आणि आता बरोबर उलटं होतं. काँग्रेसचे लोक आणि इतर जे विरोधी पक्ष आहेत ते भाजपवरती आरोप करताना दिसतात. EVM hack होत असतानाचे आरोप लक्षात घेऊन निवडणूक आयोग असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल या दोघांनी या संदर्भामध्ये हे हॅक करून दाखवा असं आवाहन केलं होतं. परंतु संशय व्यक्त केला जात असला तरी हे आव्हान कोणी स्वीकारलं नाही आणि कोणी हॅक करून ते दाखवू शकलं नाही. हे वास्तव आहे. आता महाराष्ट्रामध्ये EVM machine संदर्भामध्ये वेगळाच पेच निर्माण झाला आहे.
राज्यातील मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघात 1000 उमेदवार उभा करण्यासंदर्भातली तयारी केली आणि ही चर्चा त्याला आता मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या भाषणातील जी घोषणा होती त्याच्यामुळं दुजोराच मिळाला. उद्या खरंच जर 1000 उमेदवार उभा राहिले तर मशीन्स लावावे लागणार आहेत. खरंच तेवढ्या मशीन आहेत का? त्या लागू शकतील का? तेवढी उमेदवारांची नावं बसतील का? नाही बसली तर काय करावं लागेल? असे अनेक प्रश्न सध्या पडत आहेत. मुद्दा केवळ नांदेड लोकसभा मतदारसंघाचा नाही आहे, तर महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये इथल्या बहुतांश मतदारसंघामध्ये 500 उमेदवार उभा करण्याची व्यूहरचना ही मराठा आंदोलकांनी केल्याची माहिती आहे. प्रत्येक गावातून 2-3 उमेदवार उभा करून आणि मग हे EVM machines कसं काम करेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण EVM मशीनमध्ये केवळ 384 उमेदवारांची यादी बसते. त्यामध्ये 2006 पूर्वीच्या आणि नंतरच्या अशा दोन मशीन्स आहेत. पूर्वीच्या एका EVM मशीनमध्ये 16 उमेदवारांची यादी बसते, त्याच्यामध्ये अशा 4 मशीन्स एका ठिकाणी लावता येतात. त्याप्रमाणे नोटासह एकूण 64 उमेदवारांचीच यादी बसते. आता 6 नंतरच्या ज्या मशीन आहेत त्या 2013 नंतर अद्ययावत केल्यात आणि त्याच्यामध्ये ह्या 384 उमेदवारांची यादी बसते. पण त्यापेक्षा जर जादा उमेदवार राहिले तर काय, तर बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाला घेता येतो, तसा कायदा देखील आहे. आता जरांगे पाटील म्हणतात तसं खरंच 500 उमेदवार जर एका लोकसभा मतदारसंघात उभा राहिले तर महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीसाठी EVMचा कसा वापर होणार आहे? निवडणूक आयोग खरंच बॅलेट पेपरचा पर्याय वापरणार, तसा निर्णय करणार? अर्ज छाननीमध्ये जर ह्या सगळ्या कोणत्या ना कोणत्या कारणास्तव अर्ज जर बाद केले गेले तर मग याचं काय होणार? असे अनेक प्रश्नसुद्धा अनुत्तरित राहतात. त्याच्यामुळे ह्याची जी उत्तर आहेत ही आपल्याला येणाऱ्या नजीकच्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे मिळतील. आपण त्यावरती लक्ष ठेवून असू आणि हे जर अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या For the People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.